आपलं हे हापूस आंब्याचं झाड, हा अननस, जेव्हा अननस लहान असतो तेव्हा तीनशे पासष्ट दिवस
पहिले
बिर्याणीला.
आपल्याला भात दे वरून, नंतर मग.
नमस्कार. धैर्य सामाजिक संस्था संचलित उतेकर कृषी पर्यटन केंद्र आणि ॲडव्हेंचर पार्क या ठिकाणी हापूस या आंब्याची बाग आपण मागील आठ ते दहा वर्षापासून संगोपन करत आहोत. तर आता खूप चांगल्या प्रकारे या बागेतील आंब्यांना फळ धरत आहे. तर आता हा आपण आंबा पाहू शकता, कैरी आहे ही. आता हळूहळू आकार मोठा होईल आणि हापूस आपला विक्रीसाठी त्याचबरोबर खाण्यासाठी उपलब्ध होईल. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आंबा कसा लागलेला आहे हे आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर हापूस आणि केशर या आंब्यांमधील साईजचा जो फरक असतो, आंब्याचा प्रकार कसा असतो आणि कसा ओळखावा हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहोत, माहिती देणार आहोत. तर हा जो आहे तो हापूस आहे, थोडासा गोलाकार असतो आणि जो केशर आंबा असतो तो असा लांबट असतो. चला तर मग पाहूया हापूस आणि केशर कशा प्रकारे आपल्या या बागेमध्ये लागलेले आहेत, कैऱ्या कशा वाढतायत. हे बघा, हा अननस, जेव्हा अननस लहान असतो तेव्हा असा दिसतो, थोडा मोठा झाल्यावर असा दिसतो. हे पहा अननस, अननस खूप छान अशी फळं लागलेली आहेत अननसाला. आता या बाजूला काजू आहे, या पहा काजूच्या बिया, खूप छान काजूचं पीक आहे. हे तमालपत्राचं झाड आहे, पहा किती मोठं झाड आहे, आंब्यापेक्षाही उंच झाड आहे हे तमालपत्राचं झाड. पाहू शकता आपण तमालपत्र, बघा तमालपत्र खाली किती पडलेलं आहे. हे तमालपत्राचं झाड. त्यानंतर या बाजूला दालचिनीचं झाड बघा, हे हे समोर दिसतंय ते देखील आंब्या इतकं उंच आहे हे दालचिनीचं झाड. याचं खोड आपल्याला जेवणामध्ये वापरायचं असतं. हे जी साल असते ही साल काढायची पानं देखील आपण जेवणामध्ये वापरू शकतो. ही फुलं आता यायला सुरुवात झालेली आहे. हा इथे चिक्कू. चला तर पुढे जाऊया आपण. आता पाहणार आहोत आपण केशर आंबा. तर आता आपण पाहत आहोत समोरच आपलं हे हापूस आंब्याचं झाड. तर या आंब्याला कैऱ्या लागलेल्या आहेत. आपण पाहू शकता हे अशा कैऱ्या लागलेल्या आहेत. सध्या आकार छोटा आहे, हळूहळू वाढ होईल. तसा एप्रिल मे पर्यंत आंबा आपल्याला खाण्यासाठी उपलब्ध होऊ शकतो. आता हा जो हापूस आंबा असतो त्याची साईज आणि आकार त्याचा बघा, असा गोलाकार असतो थोडा आणि फुगीर असतो. आता काही ठिकाणी थोडे मोठे झालेले आहेत आंबे, काही लहानच आहेत अजून. तर या झाडाचे बघूया आपण. केशर आंबा आपल्याला दिसलेला आहे. आता हे समोर जे आपण झाड पाहतोय ते केशरचं झाड आहे, केशर आंब्याचं. तर या केशर आंब्याच्या कैऱ्या पाहू शकता, अशा लांबट असतात. आता खाली एक मोठा आंबा आहे, पाहू शकता आपण कसे आंबे असे लांबट आहेत आकाराला आणि खूप छान अशी सेटिंग झालेली आहे आंब्याची. काही आंबे जमिनीला देखील टेकलेले आहेत. काही ठिकाणी केशर आंब्याला अजून मोहर बराच येतोय, त्यामुळे आंबे धारण करण्यासाठी जरा लेट होतील, परंतु आंबे येतील. तमालपत्राच्या झाडाच्या बाजूला हा जो आंबा आहे केशर आंबा आहे. हे तमालपत्र आणि हे दालचिनी आणि मधोमध आहे केशर आंबा. या आंब्याच्या कैऱ्या आपण पाहू शकता. हा जो आंबा आहे तो कसा लांबट आहे. हापूस आंबा हा थोडा गोल असतो आणि हा असा लांबट आंबा आहे. काही ठिकाणी आपण केळी लावलेली आहेत. नारळाची झाडं देखील आहेत आपल्याकडे, जवळजवळ एक पन्नास एक नारळाची झाडं आहेत. इतर आता आपण चाललो आपल्या घराकडे म्हणजे फार्म हाऊसकडे.
तिथे आज कार्यक्रम आहे, एक छोटीशी गावातल्या माझ्या विद्यार्थ्यांसोबत पार्टी आज आपण अरेंज केली आहे. आता हा जो आंबा आहे तो केशर आहे. आता केशरला हा मोहर दिसतोय आपल्याला आणि छोट्या अशा कैऱ्या लागलेल्या आहेत. ह्या पहा छोट्या कैऱ्या. गवती चहा, गवती चहा देखील आपण मुबलक प्रमाणात लावलेली आहेत. नवीन लागवड केलेले काजू, तिकडे फणस आहे. ही नारळाची झाडं इथून सुरुवात होतात. नारळाची झाडं, चिक्कू, लिंबू पण आहे आपल्याकडे. ही अशी नारळाची बाग पुढे केली आपण. इथून पुढे गेलो की आपल्याला पाहायला मिळणार आहे पुन्हा अननस. नारळाची झाडं संपतील आता. आता पुढे छोटंसं रॉक गार्डन इथे आपण केलेलं. तर मेंटेनन्स नसल्यामुळे काही एवढं खास असं दिसत नाही, पण या बाजूला अशी अननसाची झाडं लावलेली आहेत. हे पहा, छान असे अननस, भरभरून पीक अननसाचं. इथे बघा चार अननस दिसतील आपल्याला. एक, इकडे दोन, तीन आणि चार. इथे एक पाचवा, हे सहावा, तिकडे काही लिंबू. आणि हे जे आहे ते जांभळाचं झाड. जांभळाच्या झाडाला आपण काळी मिरीची वेल सोडलेली आहे. हे पाहू शकता, ही काळी मिरीची वेल आहे. या बाजूला केळी, आपलं घर, आणि या बाजूला बेलाचं झाड आहे हे काटेरी, आणि इथे काही अननस. आता हे आपलं घर आणि सुरू आहे पार्टी पोरांची.
अजून कोथिंबीर चिरायचे काय?
आता चपला काय वर ठेवले आहे
कुणाची आहे ती?
का पप्पांची? हा, अशी आपली पार्टी चालू आहे. अरे वा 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 वा, छान छान छान. ओके, व्हेरी गुड. मेहनत चालू आहे. इकडे आपण जरा पाहूया. हे आपलं कोंबड्यांचं शेड, हे इथे बकऱ्यांचं शेड होतं. आता सध्या शेळीपालन बंद आहे आपलं, कुक्कुटपालन देखील बंद आहे.
इथे आपण लावलेली आहे गवार. गवार दिसते आपल्याला. पहा गवार कशी गवार आलेली आहे भरभरून. याची सर्वत्र अशी गवार लावलेली आहे. हळूहळू सर्व झाडांना पाणी वगैरे सगळं देत देत आपण काम चालू असतं आपलं. हे आपल्या घराकडे दोन पाण्याच्या टाक्या आणि आता थोड्याच वेळात आपल्याला जेवणाचा आस्वाद घेता येणार आहे.
त्याच्या बिर्याणीमध्ये शिजतो की
हा मग येडा शिजतो.
मग
तू समज.
जाऊ दे, हागले का हागले का
What to do you?
What
पेडो नाही आता बाहेर करून
What to do you?
ते धुतलंय ना?
हा, धुतलं.
अरे नाही धुतल्यासारखं वाटतं, ते साबण बिबन लागतं.
धुतला धुतला आम्ही धुतला आम्ही.
या.
अरे तो डोक्याला काय वाटत लागला मी याला तिच्या पहिल्या.
वा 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 वा.
भात आणून ठेव इथे.
लास्टला टाकली ती.
भात कुठे? भात कुठे ठेवलं?
मला आता थंड वाटलं. तापवला पण.
आला भात.
काढ जरा, कशाला काढला?
भात
डार्क आहे का लाईट आहे?
चुलीवरचे जेवण,
थोडासा मिक्स करू. हे थोडा तर कलर टाक.
कलर हे तुला चव लागणार रे.
थोडासा कलर.
वरण वत मुला.
नंतर वापस टाका.
कलर भारी वाटतो हा. आता तर जाईल का उद्यापर्यंत?
बिर्याणीला दम द्यायचं काम चालू झालेलं आहे. आणि अशा प्रकारे
नदीवरती नदीवरती पावायचं ना, वापस भूक लागते पावल्यावर.
सामाजिक दगडी ठेवून
तसंच तो इथं जेव्हा तसा तो खाली येऊन जा.
आरामात दम दिला जातोय.
नदी पावल्यावर वापस भूक लागते.
आज दम बिर्याणीचा बेत चालू आहे.
नाही, जास्त जेवलं ना आहे खाली. चाललं इकडे ये.
पहिले इकडं वाढ.
सुरुवात कर.
काय दिलं ना तर लिंबू, तर माझा लिंबू देऊ.
ते बसलेले आहे.
मायच्या.
हा धुवून घे, धुवून घे.
सोंटीला दाखवा, सोंटीला.
सुंठी. येस देंगे.
चल सुरती जोडे, चल बाजूला काय.
चला या पॅकला हा.
या
पहिला भात दे मला.
हा चला.
ग्लास पकडा रे.
ग्लास.
झाले.
थांबा ना, सगळ्यांना घेऊ द्या ना पहिलं. आपल्याला भात दे वरून, नंतर मग
तो अंजाला वाडा लावला तो खाणार आहे काय?
बघा तरी.
त्याला तरी खाऊ द्या तिकडे.
आपल्याला आधी
थोडा वाटेल बरोबर.
कसे ग्लास काढ ना, ग्लास काढ. तुझं झाले का भारी? अरे रे, तू झाले का भारी?
मीठ पाहिजे थोडं.
सांगा रे मला कसं आहे.
Thank you.
गेला पत्रावर माझा जेवायचा.
आपल्या घागरकोंड गावची नदी हा नैसर्गिक स्रोत पाण्याचा आपल्या घागरकोंड गावाचा.
तालुक्यामधली प्रसिद्ध नदी सावित्री नदी.
पोरात poladpur तालुक्यातील प्रसिद्ध अशी सावित्री नदी आणि त्यामध्ये आमचे सर्व गावकरी मित्र विद्यार्थी
त्रिवेणी संगम झालेला नदी आहे.
हे या पाण्यामध्ये पोहत आहेत.
ढवळी कामती आणि सावित्री.
तर आपल्या poladpur तालुक्यातील नद्यांची नावे अशी आहेत: ढवळी, कामती, मग त्यानंतर
सावित्री,
सावित्री नदी.
तिघी मिळून सावित्री नदीचा हे झालेला संगम.
सावित्री नदीचा उगम जो महाबळेश्वरवरून होतो त्याला ढवळी आणि कामती या नद्या पुढे त्याचा प्रेशर वाढवतात, म्हणजे त्याचा प्रवाह वाढवतात पुढे जाऊन.
पोरांच्या उड्या दाखवा.
आता तर आपण आता इथे पोरं उड्या मारतायत. चला दोन तीन. आता मी देखील पाण्याची मजा लुटणार आहे ते उड्या मारून. नैसर्गिक स्रोत पाण्याचा सावित्री नदी हा बारमाही
बारा महिने पाणी असतं,
बारा महिने पाणी असतं. येस, तीनशे पासष्ट दिवस, उन्हाळ्यात देखील मे महिन्यापर्यंत अगदी शेवटपर्यंत या घागरकोंड गावच्या डोहाला पाणी असतं.
वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस. आणि पावसाळी नदीची दुर्गम अवस्था.
आता मागे जवळजवळ अडीच वर्षापूर्वी आपली ही जी समोर विहीर दिसते ती वाहून गेली होती, संपूर्ण बिज-, बुजली होती ती विहीर. मग त्यानंतर हा आता जसा कातळ खणल्यासारखा दिसतोय जे सी बीने, तर तो जे सी बीने खणलेला नसून पाण्याचा प्रवाहच एवढा होता की सर्व सपाट झालेलं होतं आणि खडक या नदीपात्रामध्ये आल्यामुळे संपूर्ण इथे खडक आपल्याला दिसतोय. चला तर मग आपण सुरू करूया पोहण्याचे काम, अंघोळ. चला तर मग आपण तिथपर्यंत जाऊन तिथून उडी मारू.
चल आपण पण आम्ही पण आम्ही पण चाललो तिकडे.
चला
हो नाना, टप्प्याचं नाव सांगा.
धुरीच्या टप्प्यावर आम्ही उड्या टाकत.
हा धुरीचा टप्पा आहे, धुरीचा टप्पा आणि तो भोपल्याचा टप्पा.
तो भोपल्याचा टप्पा.
लय मोठा टप्पा आहे घागरकोंड गावचा.
पहिला पोहायला येत नाही.
चढेपर्यंत तिकडेच ये.
पहिला दगड्या बघा खाली.
ना ना इकडे पुढे मारा ना.
सुरू कर. आता आम्ही उड्या मारतोय. मजा आली मजा. हा आपल्या घागरकोंड गावचा व्हिडिओ, त्याचबरोबर उतेकर कृषी पर्यटन केंद्र येथील हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.